सर, मला 15 दिवसाची सुट्टी पाहिजे. हा माझा लीव्ह फॉर्म.
15 दिवसाची सुट्टी कशासाठी पाहिजे 15 दिवस?
सर, माझ्या बहिणीचं लग्न आहे आणि हे लग्नाची पत्रिका आणि लग्नाला तुम्हाला पण यायचंय सर.
हा, नक्की येणार. कुठलाही मुलगा तसं?
सर, आपल्या इथंच कोथरूडमध्ये ते आयडल कॉलनी नाही का, तिथलं आहे.
काय, तू आयडियल कॉलनीपाशी राहतो? ग्राउंड पाशी? मी पण तिथंच राहतो. त्या बिल्डिंग मध्ये शेजारी माझा फ्लॅट आहे. बरं, चालेल, काही हरकत नाही, जा.
ए, काय रे दादा, काय नाही, बसलीये.
काय करते?
काय दादा, सरांनी 15 दिवसाच्या सुट्टीला मंजुरी दिली आहे ना तुला?
हा, दिली ना तायडे. आणि आमचे सर एवढे भारी आहे ना, ते म्हणले तुला जर काय कमी जास्त लागलं लग्नामध्ये तर मला बिंदास सांग, अजिबात लाजू नको. चल, आपल्याला खूप तयारी करायची, बाकीचं तुझं काय असेल ते बघू.
चल. चल चल.
हॅलो, हा सर, बोला ना.
अरे कृष्णा.
हा सर.
काल जे तू म्हणत होता की आयडियल कॉलनी पाशी तो मुलगा कुठला बघितला तुझ्या बहिणीसाठी, त्याचा मला ताबडतोब जरा फोटो पाठव रे.
हा. हा हा हा. बरं सर, ठीक आहे, पाठवतो. हॅलो, हा सर, पाठवला बघा.
कृष्णा.
हा सर.
तू आत्ता कुठं आहेस?
सर, मी इथं जरा बाहेर आलो होतो.
तू सगळी कामं सोड आणि ताबडतोब ऑफिसला ये.
बरं, ठीक आहे सर, आलो. सर, तुम्ही मला एवढ्या घाईमध्ये बोलवलं आणि त्या पोराचा फोटो मागून घेतला. सर, काय विषय काय आहे? काय प्रॉब्लेम आहे का?
तुझ्या मुलाचा फोटो पाठवला, त्याची इन्क्वायरी तू पूर्ण केली का?
हा सर, जेवढं आपण करतो तेवढी केली चौकशी मी.
तो मुलगा फ्रॉड आहे. त्याचं पहिलेही लग्न झालेलं आहे. पहिल्या बायकोने त्याच्यावरती 498 ची केस पण टाकलेली. अरे, न्यूज मध्ये आलेलं आहे. काय इन्क्वायरी केली तू? हे बघ, ये इकडं. आता बसला विश्वास? अरे, तो दारू पितो. हुंड्यासाठी त्या बाईला केवढा छळ केलेला आहे, मारहाण करतो, त्याच्या घरच्यांना शिव्या देतो.
सर, thank you sir. तुमच्यामुळं माझ्या बहिणीची जिंदगी बर्बाद होण्यापासून वाचली सर.
अरे, thank you बिंक्यू काय नाही. अरे, माझे एम्प्लॉय म्हणजे माझे फॅमिली मेंबर आहे आणि माझ्या फॅमिली मेंबरसाठी एवढं मी करणारच. कृष्णा, तू एवढा हुशार एम्प्लॉय असून तुझ्याकडनं एवढी मोठी चूक कशी काय झाली? तो माझ्या एरियात मुलगा राहत होता म्हणून मला माहिती आहे की तो फ्रॉड आहे. मी तुला सांगितलं सगळं, नाहीतर तू तुझ्या बहिणीची जिंदगी पणाला लावली होतीस रे.
सर, खरंच सर, मी वरवर चौकशी केली, पूर्ण सखोल चौकशी न करता त्या मुलाला होकार दिला. खरंच सर, माझं खूप चुकलं.
तर मित्रांनो, लग्न हा एक फार नाजूक विषय आहे. मुलगी असो किंवा मुलगा, दोन्हीकडची चौकशी खूप बारीक आणि खूप सखोल पद्धतीने केली पाहिजे की जेणेकरून त्यांचं आयुष्य बर्बाद होणार नाही. तुम्हाला काय वाटतं, कमेंटमध्ये नक्की सांगा.